वाढत्या शेतातील केबल वायर चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांनी आपली काही पथके तयार केली होती. अशाच गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना शिरजगाव कसबा पोलीस स्टेशन हद्दीतील केबल वायर चोरी हे नियाजुद्दीन शेख उर्फ मोनू महमुद्दीन शेख, राहणार मिरची प्लॉट वरुड याने त्याचे साथीदारासह केली असल्याचे माहितीवरून नियाजुद्दीन शेख उर्फ मोनू यास ताब्यात घेऊन त्याचे साथीदार संजू शंकर आरसे, वय 28 वर्षे, राहणार आठवडी बाजार केदार चौक वरुड, राकेश कन्हैयालाल बिजवंशी, वय वर्षे 21, राहणार मिरची प्लॉट वरुड आणि विधी संघर्षित बालक यांचेसह शिरजगाव, परतवाडा, पथरोट, मोर्शी, नांदगाव खंडेश्वर, मंगरूळ चव्हाळा, बेनोडा, माहुली या भागातील शेतशिवारातील शेती उपयोगी केबल वायर चोरी करून तो चोरलेला केबल जाळून त्यामधील तार वरुड येथील भंगार खरेदी दुकानदार बब्बू उर्फ इम्रान शेख नसीर शेख, राहणार मदिना मस्जिदजवळ वरुड यास विकला असल्याचे सांगितल्यावरून आरोपींना तसेच भंगार व्यावसायिक यालासुद्धा ताब्यात घेण्यात येऊन त्याच्याकडून गुन्ह्यातून विकत घेतला असलेला माल 2,29,510 रुपयाचा हस्तगत करण्यात आलेला आहे. या आरोपींकडून 11 गुन्हे कबूल करून घेण्यात स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांना यश मिळालेले आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांचे नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे, पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस अंमलदार त्र्यंबक मनोहर, दीपक उईके, शरद माहुलकर, युवराज मानमोठे, उमेश वाकपांजर, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, रवींद्र वऱ्हाडे, स्वप्नील तंवर, सचिन मसांगे, सागर नाठे आणि चालक संदीप नेहारे व कमलेश पाचपोर यांनी केलेली आहे. Vidarbha news bureau, Amravati.